व्यसनमुक्तीकडे आपण कशा पद्धतीने जाऊ शकतो, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, आमचा एकंदरीत म्हणणं हेच आहे की जगाला हेवा वाटेल असा अभ्यासयुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्र चला घडवूया.
हं.
म्हणजे आम्ही सुरुवातीपासून जे काम करतोय ते ह्याच लोगोखाली काम करतोय की जगाला हेवा वाटेल असा अभ्यासयुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्र आपल्याला द्यायचा आहे.
हं.
आणि जोपर्यंत बघा लक्षात ठेवा की आपल्याला भविष्य, महाराष्ट्राचं भविष्य व्यवस्थित करायचं आहे, आपल्याला महाराष्ट्राच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काहीतरी एक मार्गदर्शन द्यायचं आहे, तर कुठेतरी व्यसनमुक्ती आणि अभ्यासयुक्त ह्या दोन परंपरा जर महाराष्ट्राला लाभल्या तर कुठेतरी आपण समाजाला एक वेगळे वेगळी ओळख देऊ शकतो किंवा समाजाला एक वेगळी दिशा देऊ शकतो.
बरोबर. हं. हं.
म्हणजे व्यसनमुक्ती हा ही या समाजात गरजेची का आहे? कारण एकतर जोपर्यंत तुम्ही व्यसनमुक्त असतात त्यावेळेला तुमचं शरीर हे व्यवस्थित काम करतं, तुमचं मन हे व्यवस्थित काम करू करू शकतं.
हं.
जो व्यक्ती व्यसन व्यसनाच्या अधीन आहे तो व्यक्ती चांगला विचार करू शकत नाही. म्हणजे वैज्ञानिकांनी सुद्धा हे मान्य केलं आहे की जो व्यक्ती व्यसनाच्या आहारी जातो, जो व्यक्ती दारू किंवा अशा अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन करतो तो व्यक्ती नीट विचार करू शकत नाही.
बरोबर. हं, हं.
आणि ज्या व्यक्तीला कोणतंही व्यसन नाही, जो व्यक्ती निर्व्यसनी आहे, अर्थात व्यसना व्यसन कोणतं करावं?
बरोबर. हं. हं.
व्यसन हे पुस्तकांचं केलं पाहिजे. आपण पुस्तकांचं वाचनाचं आपल्याला व्यसन पाहिजे किंवा आपल्याला चांगलं ऐकण्याचं व्यसन आपलं पाहिजे किंवा भजन कीर्तन ऐकण्याचे आपल्याला व्यसन पाहिजे. हे व्यसन जर असतील माणसाला तर माणूस हा कुठेतरी भविष्यामध्ये उन्नत होऊ शकतो. फक्त जर त्याला द्रव्यांचं व्यसन असेल, जर त्याला फालतूक अशा एक वेगवेगळ्या प्रकारच्या रसायनांचं व्यसन असेल तर माणूस हा कुठेतरी प्रगती करू शकत नाही.
हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की जीवनामध्ये व्यसन हे गरजेचं आहे, परंतु व्यसन हे फक्त चांगल्याच गोष्टींचं असलं पाहिजे, पुस्तक वाचनाचं असलं पाहिजे किंवा एखाद्या चांगले चांगले आदर्श आपण जर जीवनामध्ये घेतले, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकारामांचे आपण आदर्श जर जीवनामध्ये घेतले तर मला असं वाटतं भक्ती परंपरा हीच हीच जर आपल्या खऱ्या अर्थाने व्यस व्यसनयुक्त होऊ शकते.
हं. हं.
भक्ती परंपरा भक्ती परंपरा हीच आपले व्यसन असलं पाहिजे. बाकी विपरीत तत्व ही आपले कधी व्यसन होता कामा नये. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण जीवनाला कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे हेच शास्त्र आपण दत्ताश्रयाच्या माध्यमातून सांगू शकतो.
बरं. तू आजवर पाचशे पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत, तर ते कोणकोणते विषय आत्तापर्यंत तू अ, निर्माण केलेस किंवा तू कशी रचना केलीस त्याबद्दल काय सांगशील?
खरं तर आपण जे पुस्तक लिहितो किंवा आपण जे जे ग्रंथ लिहितो तर हे सगळे ग्रंथ आपल्याला आंतरस्फूर्तीतून येतात.
हं. हां.
म्हणजे आपण ज्या वेळेला ते म्हणजे योगिक हे सगळ्या गोष्टींचा आधार एक योगिक तत्वज्ञान आहे. आणि योगिक तत्वज्ञानामध्ये हेच सांगितलं आहे की योगिक तत्वज्ञान हेच सांगतं की तुम्ही रोज योगा केला पाहिजे, रोज सकाळी उठून तुम्ही योगा केला पाहिजे, रोज संध्याकाळी तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे, रोज तुम्ही दिवसातून अनेक वेळा तुम्ही ध्यानधारणा केली पाहिजे.
बरं. हं. हं, हं.
मुळात योग तत्वज्ञान हे आपल्याला ध्यानधारणा शिकवतं आणि जिथे ध्यानधारणा आहे तिथे आपल्याला व्यसनाची कुठेही म्हणजे व्यसन मुक्तीचा संदेश तिथे दिला जातो.
हो.
म्हणजे रोज तुम्ही जर नामस्मरण केलं, रोज तुम्ही कपालभाती केली, रोज जर तुम्ही सूर्य सूर्यनमस्कार केला, रोज जर तुम्ही प्राणायाम केला तर मला असं वाटतं तुम्हाला जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाही, तुम्हाला कोणत्याही शरीराचे आजार होणार नाही, तुम्हाला तुमचं मन हे सदैव निरोगी राहील.
हं. हं. बरं.
आणि जगामध्ये जेवढे पण जगामध्ये जेवढे जितकेही लोक यशस्वी झाले तर प्रत्येक यशस्वी लोकांनी तेच सांगितलं की आम्ही रोज कोणता ना कोणता योगा करतो.
हं. हं.
आता नरेंद्र मोदी, तर नरेंद्र मोदींनी सुद्धा आता पंतप्रधान आहे, तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्याला योगाचाच संदेश दिला.
बरोबर.
विश्व हा देश हा योग योगिक देश म्हणून ओळखला जातो. भारत देश जो आहे हा ना धनाने ओळखला जातो ना कोणत्याही गोष्टीने ओळखला जातो.
हं. बरोबर.
मला असं वाटतं की या भारताने जगाला पतंजली दिले, या भारताने जगाला मोठमोठे योगिक लोक दिले, या भारताने जगाला रामकृष्ण परमहंस दिले, या जगाने या भारताने जगाला परमहंस योगानंद दिले.
बरोबर.
तर कुठेतरी भारताला जी लाभलेली परंपरा आहे ती योगिक तत्वज्ञानाची परंपरा आहे.
हं.
आणि मला असं वाटतं की जिथे तुम्ही जर योग योगिक तत्वज्ञानाचा स्वीकार केला तर मला असं वाटतं तुम्ही एकंदरीत व्यसनमुक्तीचा स्वीकार केला.
हं.
आणि थोडक्यात आपण जे ग्रंथ लिहितो तर ते ग्रंथ अंतस्फूर्तीतून येतात आणि प्रत्येक ग्रंथांचा उद्देश हा फक्त आणि फक्त माणसाचं मानसिक समुपदेशन आहे. आणि एकंदरीत तुम्ही तुमच्या जीवनाची म्हणजे बालपणी अज्ञानपण, तरुणपणी व्यसन, वृद्धपणी रामराम उपयोग नाही. म्हणजे तुम्ही बालपणी अज्ञानी असतात, तुम्ही काही करतात, तरुणपणात सगळं करून सुद्धा तुम्ही व्यसन करत असाल तर काही उपयोग नाही.
हं. हं, हं.
थोडक्यात आपली जो माणूस हा व्यसनमुक्त केव्हा होऊ शकतो तर केवळ आपण विचार करतो म्हणून व्यसनमुक्त नाही होऊ शकत.
बरोबर. हं.
आपली संगत सुद्धा तशीच असली पाहिजे. आपली संगत जर व्यसनी असेल आणि आपण निर्व्यसनाचा विचार करत असू तर आपण कसं काय व्यसनमुक्त होऊ शकतो. थोडक्यात आपली संगत सुद्धा आपण व्यसनमुक्तच ठेवली पाहिजे. आपण चांगले चांगली संगत धारण केली पाहिजे. मग मला असं वाटतं आपल्या जीवनामध्ये आपण कोणाकोणाला आदर्श मानले पाहिजे.
हं.
स्वामी विवेकानंदांना आदर्श मानलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानलं पाहिजे, किंवा आपण स्वामी विवेकानंदांना किंवा आपण संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, म्हणजे थोडक्यात संतांच्या परंपरेला शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, यांना आपण आदर्श मानलं पाहिजे. थोडक्यात कुठेतरी आपला जे आदर्श आहे, जर आपला आदर्श प्रबळ असेल तर कुठेतरी आपण चांगल्या अशा वातावरणात जाऊ शकतो किंवा आपण समाजाला एक चांगला दिशा देऊ शकतो, अशा प्रकारचं आपण सांगू शकतो.
हं. बरं. अ, तू निरूपण करतोस, अ, तर अ, त्यावेळेला तू कोणकोणते विषय हाताळतोस? काही सामाजिक विषयांवर सुद्धा अ, तू भाष्य करतोस की फक्त धर्मग्रंथ आणि अ, वेद ह्यावरतीच अ, तुझे निरूपण असतात? तर त्याची पद्धत कशी असते आणि काय स्वरूपात तू निरूपण करतोस?
आपली जी निरूपणाची जी पद्धत आहे, आपल्याकडे अनेक लोक येतात.
हं.
म्हणजे दर शनिवार रविवारी आपल्याकडे काव्यविष्णू सदनामध्ये अनेक प्रकारचे अनेक विविध क्षेत्रामधील लोक येतात आणि आपण म्हणजे थोडक्यात निरूपणाची आपली ही पद्धत हीच आहे की लोक आपले प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नावर आपण त्या सविस्तर त्याला उत्तर देत असतो.
हं. हं.
आता उदाहरणार्थ लोक विचारतात की ध्यान कसं केलं पाहिजे किंवा ध्यानाची पद्धती कोणती असली पाहिजे.
हं, हं. हो.
तर मी लोकांना हेच सांगतो की ध्यान हे कशा पद्धतीने केलं पाहिजे की तुम्ही सहज अशा आसनामध्ये बसून रोज जर तुम्ही रोज नामस्मरण केलं तर ही ध्यानाची उत्कृष्ट पद्धती असू असू शकते.
हं.
म्हणजे थोडक्यात आपण लोकांना ध्यान मार्ग कसा करावा किंवा ज्ञान मार्ग कशा प्रकार पद्धतीने करावा किंवा आपण रोजची जीवनशैली आपण कशी केली पाहिजे किंवा जीवनशैली रोजची एकदम अडखळीच्या जीवनशैलीमध्ये सुद्धा आपण योग योगिक सामर्थ्य कसं धारण केलं पाहिजे.
हं.
थोडक्यात एक कर्मकांड न करता आपण थोडक्यात छोटंसं जीवन जरी जगलो ध्यान ध्यान माध्यमातून तरी देखील आपण खऱ्या अर्थाने जीवनाला जाणून घेऊ शकतो.
हं. हं.
किंवा म्हणजे थोडक्यात आमची जी निरूपणाची पद्धत आहे ना तर ती एक एकंदरीत काय आहे की स्वाध्यायाच्या मार्ग माध्यमातून एकंदरीत स्वतःला जाणून घेण्याची परंपरा आहे.
हं. हं.
म्हणजे आपल्याला फक्त स्वतःला जाणून घ्यायचं आहे, आपल्याला विश्वाला जाणून घ्यायचं नाही, आपल्याला फक्त स्वतःला.
हं.
जोपर्यंत तुम्ही स्वतःला जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्ही जगाला समजून घेऊ शकत नाही.
हं, हं.
थोडक्यात तत्वज्ञान हेच सांगतं की योगिक तत्वज्ञान हेच सांगतं की तुम्ही स्वतःला जाणून घ्या आणि स्वतःला जाणून तुम्ही विश्वाला कुठेतरी कल्याणाचा मार्ग सांगू शकता, अशा प्रकारची व्याख्या आहे.
हं. बरं.
तू आत्तापर्यंत अ, दत्त संप्रदायावर लिहिलंयस, अ, रामांबद्दल लिहिलेलं आहेस. तर अ, म्हणजे तुला ते स्फूर्त कसं आणि तू त्यातून कशा पद्धतीने तुझी ती जी काही व्यक्त होण्याची भाषा असते, तर ती प्राकृत मराठी असते, आत्ता आपण जी बोली भाषा बोलतो त्या भाषेत असतं, की समोरच्याला समजेल अशा कुठल्या अ, माध्यमातून तू व्यक्त होत असतोस?
नाही, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण योगिक जेव्हा मी योगिक अवस्थेमध्ये जातो किंवा मी जो मी जेव्हा समाधी अवस्थेमध्ये जातो, थोडक्यात समाधी अवस्था म्हणजे अशी अवस्था की ज्या अवस्थेमध्ये माणसाला ध्यानाची फक्त एकंदरीत फक्त ईश्वरच मी आहे किंवा मी ईश्वराशी एकनिष्ठ आहे, अशी व्याख्या जेव्हा मनुष्याला प्राप्त होते त्या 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 अवस्थेला आपण समाधी म्हणू शकतो.
हां. हं. हं. हं.
थोडक्यात आप बघा, परमेश्वराने परमेश्वराचा मार्ग आपण का स्वीकारायचा आहे? कुठेतरी या जगामध्ये आपण हे आपण या जगामध्ये सदैव राहणार नाही.
हं.
आपण मृत्यूनंतर कोणत्या ना कोणत्या जगामध्ये जाऊ. मृत्यू म्हणजे थोडक्यात या जगामध्ये मृत्यूसुद्धा आहे, या जगामध्ये ज- ज- जनन आहे तर या जगामध्ये मरणसुद्धा आहे.
बरोबर.
थोडक्यात कुठेतरी आत्मिक शांतीचा मार्ग, मानसिक.